सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारकीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. कार्यकर्त्यांमध्ये बऱ्यापैकी कमालीची उत्सुकता आहे. परंतु निष्ठावंत कार्यकर्ते जरी आपल्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे असले तरी मराठा समाजामध्ये मात्र नाराजी पाहायला मिळते. अशातच आमच्या स्टार महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधींनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांच्या मनातील खासदार कोण अशा प्रतिक्रिया जाणून घेण्याच्या केलेल्या प्रयत्नामध्ये मात्र लोकांनी आजी माजी खासदारांकडे पाठ फिरवलेली पाहायला मिळते. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील सांगतील तोच आमचा खासदार असेल अशीच भूमिका मराठी जनतेने घेतलेली पाहायला मिळते.
आणि आपण जाणून घेणार आहोत जनतेच्या मनातील खासदार कोण. आपण आता घोडेगाव या ठिकाणी आहोत आणि इथे उपस्थित ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत जनतेच्या मनातील खासदार. बाबा, आपलं नाव काय?
रामदास दामोदर.
आम्ही आता जाणून घेत आहोत जनतेच्या मनातील खासदार कोण, तर आपली काय प्रतिक्रिया असेल?
आमचं एकच म्हणण्याचा उद्देश आहे की आम्हाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. खासदार कोणी असो, आम्हाला त्यांनी काय घेणे देणं नाही, त्यांनी काय दिलेलं नाही आम्हाला आतापर्यंत. लक्षात आलं का? मग आम्हाला त्यांनी तो काय करेल त्यालाच आम्ही वोटिंग करेल तोपर्यंत.
पण आता पण आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारकीसाठी दोन उमेदवार असतील, एक डॉक्टर अमोल कोल्हे आणि एक शिवाजीदादा आढळराव पाटील.
हा हा हा
तर मराठा आरक्षणाचा तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण मराठा आरक्षणाबद्दल आवाज उठवणारा नेता कोण याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमचा जरांगे पाटील आहे, तो बोलतील ते आम्ही ते तेच करणार.
मग आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कुणी मराठा चेहरा आहे का जो खासदारकी लढवण्यासाठी इच्छुक असेल?
आहेत ना, भरपूर जण आहेत, उभे राहणारच. जोपर्यंत आम्हाला बोलत नाहीत साहेब तोपर्यंत आम्ही काय बोलू शकत नाही.
तुमचा खासदार अमोल कोल्हे किंवा माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना पाठिंबा दोघांना आहे की नाही?
हा नाही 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 ना, तोपर्यंत आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना पाठिंबा देणार नाही.
कोणाला? ओके, धन्यवाद.
चल घे पुढे पुढे घे.
दादा, तुमचं काय म्हणणं आहे, कोण खासदार हवा शिरूर लोकसभा
नाव सांग.
हा मराठा आरक्षणाला तो प्रथम प्राधान्य देईल.
मतदारसंघामध्ये?
मग याच्यामध्ये आता जे निवडणुकीला उभे राहणारे मराठा आहेत की नाही हे आम्हाला माहीत नाही, कारण आतापर्यंत एकाही नेत्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो आरक्षण हे चालू आहे, संघर्ष चालू आहे, संघर्ष होता जरांगे पाटील हे आपला संघर्ष चालू आहे, त्याच्यामुळे ना कुठल्याही प्रकारचे यांनी त्याच्यावरती बाईट दिली नाही किंवा त्यांनी कधी सपोर्ट केला नाही, काय नाही. तरी आमचा एक खासदार म्हणून आम्ही आमच्या मराठा आरक्षणातून एक मराठा माणूस एक मराठा माणूस स्वतः नाही कोणी भेटलं तर शेवटी मी स्वतः खासदार केला उभा राहायला तयार आहे.
ओके दादा, नाव काय तुमचं?
मी दिलीप चासकर, चास नारोळी, माजी सरपंच.
ओके, दादांचं म्हणणं आहे की खासदारकीसाठी दोन उमेदवार
हे घे घे घे.
बसून नाही जमायचे बाबा.
उभे असतील, पण जर मराठा आरक्षणाला कुणी आवाज उठवत नसेल तर आम्ही स्वतः उभे राहायला तयार आहे, पण खासदारांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार नाही.
तुम्ही शिवाजी दादा बोला ना.
दादा, तुमचं काय म्हणणं आहे, कोण हवा जनतेचा खासदार?
शिवाजीदादा आढळराव.
का बरं शिवाजीदादा आढळराव पाहिजे?
गेले तीन टर्म हे या शिरूर तालुक्याचा कायापालट करून विकासाचा डोंगर के- उभा केलेला आहे. तीन टर्म झाल्यावर चौथ्या टर्मला शिरूर लोक मतदारसंघाने अमोल कोल्हेला निवडून दिलं. तिथंच मतदारांची फार मोठी चूक झाली. आत्ता पाच वर्ष म्हणजे दहा वर्ष मागे शिरूर लोकसभा मतदारसंघ आलेला आहे आणि जनतेने
तुमचं म्हणणं आहे खासदार अमोल कोल्हेंनी काही कामं केली नाही?
काहीच नाही, कुठे आलेच नाही.
ज्या टायमाला उभे राहतील ना
मग त्यांना तीन वेळा संसदरत्न पुरस्कार भेटला, त्याबद्दल काय म्हणणार?
काय बोलला, काय कसा बोलला.
नुसतं लोकसभेत बोलणं म्हणजे बा- संसद रत्न भेटत नाही. हे शिरूर लोक मतदारसंघामध्ये कामं केली पाहिजे. नुसतं भाषणबाजी केलं म्हणजे काही विकास होत नाही शिरूर लोक मतदारसंघात.
तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
शिवाय झाला.
सचिन वायळसह नंदू बोराडे, star Maharashtra news, मंचर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.